मराठा महिला मंडळातर्फे मराठी विद्यानिकेतन येथे शनिवारी तिळगुळ समारंभ झाला. प्रारंभी अरुणा काकतकर यांनी स्वागत केले. गीता हुंदरे यांनी प्रास्ताविक केले. सीमा कंग्राळकर यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. आहाराचा विहाराशी म्हणजेच वर्तनाशी घनिष्ठ संबंध आहे. आपले मनस्वास्थ्य बिघडले की शरीर स्वास्थ्य बिघडते. कुटुंबाचे आरोग्य आजही महिलांच्याच हातात आहे. त्यामुळे महिलांनी आपले आरोग्य तसेच मनस्वास्थ्य जपले पाहिजे. त्यासाठी काही पथ्य पाळणे आवश्यक आहे, असे मत डॉक्टर वैशाली कित्तूर यांनी व्यक्त केले.
एकच धान्य खायचं नाही, कारण युजली काय होतं, कण्या मिळतात, शेतातनं आलेल्या असतात, गावाकडनं आलेल्या असतात, कण्याची भाकरी आणि तांदळाचा भात. त्याच्यामुळे काय होतंय की कंटिन्यूस त्या बाईला B one B twelve deficiency राहते, तोंड सारखं येत राहतं, म्हणजे काही खाल्लं तर तिखट लागतं किंवा तोंडात फोड येतात, जिभेवरती फोड येतात. हे बेसिक तुम्ही स्वतःच्या स्वतः डोकं वापरून अन्न वाप-, जेवण करू शकता, त्याला काही मोठं लागत नाही. आणि दररोज उसळ पाहिजे, दररोज डाळ पाहिजे. नॉनव्हेज इटर असाल आठवड्यातनं दोनदा तरी नॉनव्हेज पाहिजे. आणि दररोज एक फळ खायला पाहिजे. दररोज मी म्हणते फळ म्हणजे एखाद्याला जमेल, एखाद्याला नाही जमेल, अफोर्डेबल नसेल, केळं तर अफोर्डेबल आहे. मी तर म्हणते जांभळं, करवंद, बोरं, आवळा, चिंच, धामणं चालतात. जे तुमच्या खिशाला परवडतं ते कंपल्सरी खायला पाहिजे.
यावेळी तिळगुळापासून गोड पदार्थ करण्याची स्पर्धा घेण्यात आली. त्याचे परीक्षण वैशाली कित्तूर यांनी केले. यावेळी विद्या कुरणे, प्रतिभा कांगले, शुभा हरगुडे, मंडळाच्या अध्यक्षा अरुणा काकतकर उपस्थित होत्या.
तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता. ठेवींवर सर्वाधिक अकरा टक्के व्याज. साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी शून्य पूर्णांक पाच टक्के जास्त. नातं तेवीस वर्षांच्या विश्वासाचं अन सचोटीचं. Lokmanya multipurpose cooperative society limited. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट सेवेसह कार्यरत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.